चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवर. झालं का जेवण सर्वांचं? आज खूप उशीर झाला मला लाईव्ह चालू करायला, कारण आज कपाशी लागवडीचं काम केलं, त्याच्यामुळे आज खूप थकली होती. लाईव्ह घ्यायचा काही विचार नव्हता, पण म्हटलं चला थोडा वेळ का होईना लाईव्ह घेऊया. चला, कोण कोण आहे जे आले त्याने लाईक करा. रॉयल फिशिंग नमस्कार दादा. सागर दादा नमस्कार. रॉयल फिशिंग नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय सागर दादा. Thank you like केल्याबद्दल. हो, माझे सुद्धा झाले. अमोल शिंदे, अमोल दादा, माझे पण झाले जेवण. आत्ता जेवण करूनच लाईव्ह चालू केली मी. उशीर झाला आज लाईव्ह चालू करायला. रामकृष्ण हरी विक्रम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि जे नवीन आले त्यांनी कमेंट करत राहा. आज खूप बोर झाले मी, आज कपाशी लागवड केली. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे आज पाऊस नाही झाला, म्हणजे दोन तीन दिवस काल झाला, थोडा कमीच झाला आणि आज लगेच पाऊस नाही झाला आमच्याकडे. तुमच्याकडे झाला का पाऊस? बोला रॉयल फिशिंग दादा. Thank you विक्रम दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं विक्रम दादा, अमोल दादा? चला पटपट. शेतात काय नवीन पेरणी केली आहे? नवीन काही नाही, फक्त कपाशी लागवड केली, नवीन पेरणी काही नाही. काही ऊस आहे आमच्या शेतामध्ये, काही मोसंबी त्या शेतामध्ये लावायची बाकी आहे अजून कपाशी आमची. हो, खाना हो गया हमारा, खाना हो गया. आपका हो गया क्या भैया खाना? चला, जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जर चॅनल असेल तर माझ्या मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये एखादी कमेंट करा. तुम्हाला सुद्धा नक्की रिटर्न सपोर्ट करेल, तुमचे सुद्धा चॅनल सबस्क्राईब करेल. कारण आता मला लवकरात लवकर पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे आहे.
आम्ही भुईमुग लागवड केली होती, पण पावसाचे पाणी शेतात साचल्याने खूप नुकसान झाले. तुमच्याकडे पावसाचे पाणी साठल्यानं झालं दादा, आणि आमच्याकडे आम्ही भुईमुग सुरू आधी करायचो, पण आता आहे ना आमच्याकडे आजूबाजूला आहे ना धरणावरून पाईपलाईन झाल्या आणि एवढे ऊस झाले तर ऐन भुईमुगाच्या शेंगा ज्यावेळेस काढणी चालू होती त्यावेळेस डुकरं आहे ना सर्व शेंगा खाऊन टाकतात. त्याच्यामुळे आता आमच्याकडे नाही होत भुईमुगाचे पीक. हो का, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे नाही पाऊस, अजिबात नाही आहे. नमस्कार मायाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण? माझं पण चॅनल आहे. ठीक आहे दादा, तुमचं चॅनल आहे तर माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला नक्की कमेंट करा, तुम्हाला सपोर्ट करेल मी. हाय एस आर क्रिएशन, हाय, स्वागत आहे तुमचं. झाला का पाऊस? पाऊस नाही झाला ताई आमच्याकडे. तुमच्याकडे झाला का पाऊस मायाताई? Thank you Kaluram दादा. आहे ना ओळख, आहे ना ओळख, कशी विसरेल दादा? ताई आपल्या ब भावांना कसं विसरेल? मी संभाजीनगर पैठण तालुक्यातली आहे. मला पण सब करा. रॉयल फिशिंग दादा, ह्या हिरवा निसर्ग आहे ना, ह्या मायाताईंना पण सपोर्ट करा, एखादी कमेंट करा, त्या सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करेल. आणि ते नवीन आलेले सागर दादा आहे का? सागर दादा तुम्ही जर असेल तर हिरवा निसर्ग या मायता मायाताई आहे त्यांना सपोर्ट करा, त्या सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करतील. नमस्कार शुभम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? रंजना सूर्यवंशी, हाय रंजनाताई. तुमचे मी बरेचसे काल व्हिडिओ बघितले रंजनाताई. सब पण भरपूर आहे, पण तुमचा लॉंग व्हिडिओ नाही आहे मला असं वाटतं. एक पण लॉंग व्हिडिओ टाकलेला नाही आहे तुम्ही, त्याच्यामुळे मला असं वाटतं तुमचं चॅनल मोनो नाही झालं. हो का, जायकवाडीमधले का तुम्ही? मी बिडकीन जवळ आहे दादा. जायकवाडी माहीत आहे. आम्ही पैठणला आल्याच्या नंतर कारखान्याच्या थोडं पुढं गेल्याच्या नंतर फाटा फुटतो, जायकवाडी फाटा माहीत आहे मला Jayakwadi. Like done, thank you, thank you रंजनाताई. माझं जेवण झालं. बाबा शिंदे नमस्कार. हो जेवण झालं. चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि चॅनलवर जर आज पहिल्यांदाच आले असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. जायकवाडीचे. मी साखर कारखान्याची राहतो. हो का, साखर कारखाना जायकवाडी. म्हणजे ज्यावेळेस माझं माहेर बिडकीन जवळच आहे ना, तर मी पायदिंडीत जायचे ना, तर साखर कारखान्यावर ज्यावेळेस साखर कारखान्यास ते मंदिर आहे ना, तिथं त्यावेळेस गार्डन होतं, तुम्हाला माहीतच असेल, मोठं गार्डन होतं तिथे आमचा जे आमचं जेवण व्हायचं. आणि नंतर जायकवाडीमध्ये जायचो आम्ही, आणि जायकवाडीमध्ये ती समोर भिंत आहे ना, त्या भिंतीने जायचं दर्शनासाठी. तर जायकवाडीमध्ये पण जायचो, चहा असायचा आम्हाला जायकवाडीला.
मी ढोरकीनकर. आपण सगळे पैठण तालुक्यातलेच आहोत जवळपास सर्वच. चला पटपट. अजून कोण आहे नवीन, त्यांनी जे लाईक करण्याचे बाकी आहे, पंधरा जण लाईव्ह बघत आहे, सर्वांनी लाईक करा. जे आज पहिल्यांदाच आले असतील त्यांनी चॅनल सब सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघा, कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आणि लवकरात लवकर मला पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे, तर पटपट सर्वांनी सब करा. आणि ज्यांचे चॅनल असेल त्यांनी कमेंट करायला विसरू नका, कारण लाईव्हवरती I D लक्षात नाही राहत.
पन्नास के सबस्क्रायबर.
मी जायकवाडी डॅममध्ये मासे पकडतो. हो का? आम्ही जायकवाडीपासून ते मासे पकडण्याचं ते पलीकडं ते आहे ना, तर त्या भिंती ती त्याला आम्ही भिंत मानायचो. म्हणजे या बाजूला रस्ता आहे आणि खालच्या बाजूला एक रस्ता जातो आणि व जांभूळबानामध्ये खा एक रस्ता जातो खालच्या बाजूला आणि वरती वरून एक रस्ता जातो आणि त्याच्यावरून एक भिंत आहे बघा. आता आहे की नाही माहीत नाही, पण ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेस त्या भिंतीवरून पायी जायचो आम्ही. दादा शेतामध्ये सध्याला ऊस आणि मोसंबी आहे आणि आता कपाशी लागवड चालू आहे.
पन्नास के.
दादा कपाशी लागवड चालू आहे सध्या, कारण पावसानं एवढं सध्याला पाऊस जास्त येतोय ना, तर काही मेहनत पण बाकी आहे. आणि दोन धाम यात्रेमुळे तर एक महिनाभर दुर्लक्ष झालं ना,
जास्त लागलं खाली तुम्ही पण सांगितलं.
तर त्याच्यामुळे आता लक्ष देऊन काम करणे. जेवढा एक महिना आराम केला त्याची सर्व कसरत आमची आता निघणार आहे. हो का? आता आम्ही दोन धाम यात्रा झाल्याच्या नंतर गुरुवारी, म्हणजे कालच आठ दिवस झाले आम्ही पैठणला आलो होतो, त्यावेळेस बघितलं आम्ही. पण मला असं वाटतं ते उद्यान कोणतं उद्यान आहे ना ते लक्षात येईना माझं, ते उद्यान ते गार्डन होतं त्या भिंतीजवळून दिसायचं, ते पण आता बंद आहे मला असं वाटतं. जय जिजाऊ, जय शिवराय दादा. अरे साभा कितने आदमी थे, छान चॅनलचं नाव आहे तुमचं. व्हिडिओ आहेत का तुमचे दादा? असेल तर एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुमचं चॅनल सपोर्ट करेल मी. महादेव दादा नमस्ते. महादेव दादाची आहे का ही I D? अरे साबा कितने आदमी थे. महादेव दादाच्या पै दुसरी एक I D आहे ना, त्यांना मी सपोर्ट केलेला आहे. हो ताई. चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा.
आणि मला मदत करा, मला लवकरात लवकर पन्नास के पूर्ण करायचे आहे आणि ते फक्त फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे शक्य होईल. तसं मी एखादा शॉर्ट व्हिडिओ. काळूराम दादा जय शिव शिवराय, जय जिजाऊ. काळूराम दादा जय जिजाऊ. मी जर एखादा शॉर्ट व्हिडिओ हलके हटके जर टाकला तर सबस्क्राईब ऑटोमॅटिकच होते, पण आज मला वेळच नाही भेटला व्हिडिओ टाकण्यासाठी. तर मी दोनदा यात्रेत यात्रेतले काही व्हिडिओ शूट केलेले होते तेच टाकले, त्याच्यात पण एडिटिंग राहिली मला असं वाटतं एका व्हिडिओची. आता मला असं वाटतं पाचशे सबस्क्राईब पाचशे बाकी आहे अजून. पन्नास हजार होण्यासाठी पाचशे सबस्क्रायबर बाकी असेल.
झाले सर मॉनिटाईज.
हो, झालेलं आहे दादा, माझं चॅनल मोनो झालेलं आहे.
पेमेंट पण होता.
पेमेंट पण होईल आता. ॲडसेन्स पिनसुद्धा आलेला आहे माझा, डॉलर पण तयार होत आहे आता. लवकरच पेमेंट येईल माझा आता. मॉनिटाईज होण्यासाठी तर दादा मी जानेवारी म्हणजे ह्याच वर्षी चॅनल चालू केलेलं आहे सत्तावीस नोव्हेंबरला. म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी, फेब्रुवारी तीन महिन्यात माझं हाफ मोनो झालं, नंतर फुल मोनो झालं. तर तुम तुम्ही मासे समजा पाण्याच्या जवळचे म्हटल्याच्या नंतर शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकायचे.
बघा आपलं चॅनल त्यांचं सबस्क्राईब केलं.
तुमचं चॅनल नाही का? ओके. पण फार छान आहे. म्हणजे काय विक्रम दादा, काय कमेंट वाचायच्या आधी डिलीट झालं. मारुती दादा, मी जॉब नाही करत, मी शेतकरी आहे आणि मी शेती करते. तुमचं चॅनल नाही का? ओके, तुमचं चॅनल नसेल तर मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा. कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगत जा. नमस्कार. प्रसाद नाही भेटला आम्हाला. प्रसाद भेटेल तुम्हाला, मी तुम्हाला पार्टी देईल माझी एक लाख सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर. फक्त प्रसादच काय, प्रसाद आता असा ऑनलाईन तर नाही देऊ शकत, त्याच्यामुळे तुम्ही प्रसाद खायला या, या घरी कामं संपल्याच्या नंतर. तोपर्यंत माझी एक लाख सबस्क्रायबर पण होते. आता शेतीतले कामं चालू आहे सध्या. Thank you Shubham दादा. शेतामध्येच व्हिडिओ बनावं लागते, कारण की घर आणि शेत एवढंच आहे. मी आम्ही जास्त कुठं सहसा फिरायला नाही जात. फक्त आता दोनदा यात्रेला गेलो, त्याच्यामुळे माझे सहसा जास्त कुठले व्हिडिओ नसतात, शेतामधलेच असतात. माहेर पण माझ्या शेतातच, म्हणजे माझे माया वडील आणि ते पण शेतात राहतात. माहेरी जर गेले तरी शेतातलेच व्हिडिओ असतात आणि आमच्या घरी जर असले तर शेतातलेच व्हिडिओ असतात.
मी बघेल माझी म्हणजे माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर व्हिडिओ बघेल तुमचे आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर सांग सांगू शकते मी. समजा तुम्ही काय करू शकता लवकर मोनो होण्यासाठी, तुमचे सब किती काय आहे, व्ह्यूज किती काय आहे ते सांगू शकते मी. नमस्कार पांडुरंग दादा. गोकुळ दादा, संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यात बिडकीनजवळ आहे आमचं गाव. या प्रसाद घ्यायला. मन फार छान आहे म्हणून काही कार्य होईल ताई. हो, नक्की होईल दादा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे खूप लवकर शक्य झालं हे. मला नसं नव्हतं वाटलं. मला असं वाटलं होतं कमीत कमी एक वर्ष तरी लागेल मोनो व्हायला होण्यासाठीच फक्त. तर माझं एक वर्षामध्ये पेमेंटसुद्धा येऊ शकतं. आणि मला तर अशी अपेक्षा आहे, एक एक वर्ष चॅनल चालू करून होईपर्यंत माझं सिल्वर प्ले बटन आणायचं आहे, एवढी माझी तयारी आहे. शेतकरी मित्र नमस्कार. शेतकरी दादा, जेवण झालं का तुमचं? आपल्याकडे बळे बळीराम कोले. पाऊस आहे का तुमच्या आपल्याकडे? आपल्याकडे पाऊस नाही सध्याला, म्हणजे आज तर नाही झाला, काल झाला होता थोडाफार. हो, येईल आता. वातावरण बनलेलं आहे पावसाचं. सध्याला एक दोन दिवस जर ना आला नाही तरी पण चांगलंच आहे, कारण आमची बरीचशी मशागत बाकी आहे. तर त्या वावरात पाणी साचल्यामुळे ती काही होत नाही. तर आता काल कमी झाला, आज लगेच नाही झाला. आता रात्री जर नाही आला तर उद्या काय मेहनत होईल आमची. इथंच एखादं मंदिर शोधून तिथलाच प्रसाद खातो ताई. ओके, नक्की खा गोकुळ दादा. प्रसाद काय तुमच्या दुकानात, तुमचं किराणा दुकान आहे ना, त्यातलं चॉकलेट किंवा पेढा घ्यायचा आणि प्रसाद म्हणून घ्यायचा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव असतो, राम असतो, हे तर तुम्ही ऐकलंच ना. मग तोच प्रसाद समोर ठेवायचा. दुकानातली एखादी बरणी उघडायची आणि खायचा त्यातलाच प्रसाद. चालेल ना? नमस्कार विनोद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जे नवीन आले असतील त्यांनी लाईक करा आणि चॅनलवर जर आजच आले असतील पहिल्यांदा तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघा. कारण कारण मी तुमचे गोकुळ दादा तुमच्या व्हिडिओपेक्षा तुमच्या लाईव्हला आल्याच्या नंतर बघितलं, तुम्ही कंटिन्यू किराणा दुकानातच असतात ना, म्हणून माझ्या लक्षात राहिलं.
Thank you कोणी लाईक केला आत्ता. चला पटपट, जसं लाईक करत आहे तसे सर्वांनी सबस्क्राईब करा. चला जेवायला ताई. जेवण झालं दादा माझं, जेवण झालं. जेवण करून मी झोपले होते. म्हटलं आता लाईव्ह नाही घेत आज, पण म्हणलं नको चला घेऊया, कारण आज व्हिडिओ सुद्धा नाही टाकला. जेव्हा तुम्ही निवांत. ओके, बाय बाय शुभम दादा. लाईव्हला हजर हजेरी लावली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि जे बाकी असेल लाईक करण्याचे त्यांनी लाईक करा. हा, आल्या का कल्पना ताई? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण तुमचं? जेवण झालं का? लाईव्ह घेतली का आज? आज मी काय बघितली नाही तुमची लाईव्ह होती की नाही व्हिडिओ वगैरे. आता माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर बघेल. Thank you like केल्याबद्दल. हो दीदी, माझे लाईव्ह संपल्याच्या नंतर व्हिडिओ बघेल. आणि कल्पना ताई, तुम्ही असं नका समजू की कमेंट येत नाही म्हटल्याच्या नंतर या व्हिडिओ बघता की नाही. व्हिडिओ सर्व बघते.
दादून कमेंट केलं दुपारा.
दादून केलं ते
आणि लाईव्ह गेलतो मी.
ते म्हणे आम्ही लाईव्हला आलो. आम माझ्या आयडीवरून तुम्हाला कमेंट आल्या होत्या का? माझ्या मुलांनी कमेंट केल्या होत्या तुम्हाला. लाईव्हला पण आले होते वाटतं. हो का? जेवण करा, करा जेवण. ते सांगत होते की तुझ्या आयडीवरून आज. विजय दादा नमस्कार. विजय दादा, झालं का तुमचं जेवण? जेवण झालं? हो, माझं सुद्धा झालं. हो दीदी, माझ्या मुलांनी बघितली वाटतं तुमची लाईव्ह दुपारी. हाय संजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा. आपल्याला पन्नास केची फॅमिली पूर्ण करायची आहे लवकरात लवकर. आज तर मी पूर्ण केलीच असती, पण आज खूप खूप बिझी होते मी दिवसभर, त्याच्यामुळे लाईव्ह पण नाही घेतली मी आणि शॉर्ट व्हिडिओ पण नाही पडले. आज जे टाकले आत्ता संध्याकाळच्या वेळेस ते पहिलेच होते, कारण माझे व्हिडिओ जे स्वतःच्या आवाजातील असतील ना, आवाजात असते ना, त्याला सबस्क्रायबर वाढतात. हो दादा, आला होता. नाही झाला अजून. नाही झाला अजून. ओके. त्याच्यामुळे सहसा मी स्वतःच्या आवाजातील व्हिडिओ टाकते पण. हो, जेवण झालं संजय माझं, संजय दादा माझं. तुमचं झालं का? पण कधी वेळ भेटतो, कधी वेळ नाही भेटत. माझं असं नाही ना, क जर आज एक दोन व्हिडिओ जर बनवले तर एखादा टाकायचा, एखादा नंतर टाकायला ठेवायचा. असले की तर मी टाकतच असते. आणि ज्या दिवशी वेळ नसला, भे नाही भेटला, त्या दिवशी व्हिडिओज टाकणं नाही होत.
आणि काही असं टायमिंग वगैरे काही फिक्स नसतो. कोणाकोणाचं कसं असतं, रोजचे दोन नाही तर तीन व्हिडिओ असतात आणि टायमिंग सेट फिक्स असतो त्यांचा. मी छत्रपती संभाजीनगरहून बोलते संजय दादा, पैठण तालुक्यामध्ये आहे आमचं गाव. चला लवकरात लवकर सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझी पन्नास केची फॅमिली पूर्ण होईल. ओके, बाय बाय दादा. सुरुवातीला मी सुरुवात गवळणी भजनापासून केली होती, पण आता ते सुद्धा म्हणजे माझ्या मला पाठांतर करायला आणि लिहून घ्यायलाच वेळ नाही आहे. उद होय ताई, मी आहे परतूर, जिल्हा जालना, पण माझं छत्रपती संभाजीनगरमध्ये रान मध्ये रांजणगाव येथे घर आहे. रांजणगाव कोणतं संजय दादा? रांजणगाव पो रांजणगाव आहे, शेनपुंजी रांजणगाव आहे आणि पान रांजणगाव एक आहे. ते पान रांजणगाव जवळ आहे, म्हणजे आमच्या जवळच आहे पान रांजणगाव. आमचे शेत पान रांजणगाव शिवारातच येते. संभाजीनगरमध्ये मला वाटतं शेनपुंजी रांजणगावाच असेल, ते बजाजनगर जवळ आहे आणि लासूर रोडवर पो.
मी पण आपल्यातच आहे ना.